नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवणार डेट्सपासून चॉकलेट. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे डेट्स आणि चॉकलेट सिरप. आता डेट्समधून आपण बीज काढून घेऊया. सुरीच्या साहाय्याने मी डेट्समधून बी काढत आहे. अशा प्रकारे बी काढून घ्यायची. अशाच प्रकारे सगळ्या डेट्समधून बीज काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये peenut butter, शेंगदाणे क्रंच येण्यासाठी पुन्हा peenut butter, पुन्हा त्याच्यावरती peenut butter आणि ते व्यवस्थित लॉक करून घ्यायचं. अशाच पद्धतीने सगळ्या डेट्समधून भरून घ्यायचं peenut butter आणि शेंगदाणे. आता ते चॉकलेट शे चॉकलेटमध्ये डीप करून एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. अशाच पद्धतीने सगळे चॉकलेट डेट्स जे आहेत ते चॉकलेटमध्ये डीप करून घ्यायच्या आणि फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायचं. म्हणजे मग आपले रेडी आहेत dates chocolate. पाहू शकता तुम्ही इथं चॉकलेट तयार आहेत.